ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंगणवाडी सेविकांचे मंत्री महाजन यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन. नागपूर अधिवेशनात मंत्री गिरीश महाजन यांनी अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मानधनबाबत केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ मंत्री महाजन यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन केलं. तसेच आहार पुरवठ्याबाबतच्या बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांच्या परिपत्रकाची होळी करण्यात आली.
राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी गेल्या 18 दिवसापासून वेतनवाढीसह विविध मागण्यांसाठी बेमुदत संपाचे हत्यार उपसले. मंत्री गिरीश महाजन यांनी अधिवेशनात वेतनवाढीवर निर्णय न करता सभागृहाला दिशाभूल करणारे वक्तव्य केले. याविरोधात जिल्हा अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं कार्यालयाजवळ निदर्शने करण्यात आली. यावेळी मंत्री महाजन यांच्या प्रतिमेस जोडे मारण्यात आले. तसेच अंगणवाड्यांना दैनंदिन आहार पुरवठा करण्यासंदर्भात बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी काढलेल्या परिपत्रकाची होळीही करण्यात आली. मानधनवाढीबाबत त्वरित निर्णय न झाल्यास सत्ताधारी आमदारांच्या कार्यालयावर मोर्चा काढून जाब विचारण्याचा निर्णयही यावेळी संघटक सुनील बारवाडे यांनी जाहीर केला. यावेळी आंदोलकांनी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देत शासनाचा व मंत्री गिरीश महाजन यांचा निषेध केला. या आंदोलनात आनंद कांबळे, बबन आवळे, ज्योती हजारे, सविता बडवे, गंगुताई माने, रेखा कांबळे, सुजाता गायकवाड, पुष्पलता जाधव, मानसी अंदर घिसके, रुपाली भंडारे, रेणुका गुंडी, अलका टकले, मनीषा डांगरे, रेखा जगताप, गिरिजा जाधव, माया खटावकर, दीपा कवडे यांच्यासह अंगणवाडी सेविका मदतनीस सहभागी झाल्या होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.